जयभारत इंग्लिश स्कूलच्या स्नेहसंमेलनात चिमुकल्यांच्या नृत्याने रंगत. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. महाराष्ट्राच्या लोकधारेच्या सादरीकरणाने उपस्थित रसिक मंत्रमुग्ध. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथे संत गजानन महाराज शिक्षण समूह संचलित जयभारत इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निकच्या प्राचार्या रोहिणी पाटील उपस्थित होत्या. तसेच विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण यांनीही प्रमुख उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात गजानन महाराजांच्या प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनाने झाली. विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर करून सोहळ्याची रंगत वाढवली. मुख्याध्यापिका सुकेशिनी कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी माजी मुख्याध्यापक बाळकू शिंदे यांच्या हस्ते रंगमंचाचे उद्घाटन करण्यात आले. चिमुकल्यांनी मराठी आणि हिंदी गाण्यावर सादर केलेल्या नृत्याने उपस्थित रसिकांची मने जिंकली. लावणी, समूह आणि वैयक्तिक नृत्य, कोळीगीते, विनोदी सादरीकरणे, सोलो डान्स अशा विविध प्रकारांनी संपूर्ण कार्यक्रम रंगतदार झाला. विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या लोकधारेचे अप्रतिम सादरीकरण करत उपस्थितांची वाहवा मिळवली. स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी गुणवंत विद्यार्थी आणि विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर संजय चव्हाण, विठ्ठल आसवले, सखाराम भोसले, सुभाष चव्हाण यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन रमेश हाळे आणि पूनम पाटील यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका मनीषा आसवले यांनी मानले. स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.